शिवाजी महाराज की, आद्य क्रांती राजे उमाजी नायकांचा. आज या जय मल्हार क्रांती संघटनेच्या वार्षिक सभेच्या निमित्तानं व्यासपीठावर बसलेले सर्वच जय मल्हार संघटनेचे सर्व पदाधिकारी, समोर बसलेले सर्व महाराष्ट्र राज्यामध्ये आपलं रक्ताचं पाणी केलं, गेल्या 15 वर्ष आपल्या समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी आपण रात्रीचा दिवस केला. ज्या ज्या ठिकाणी आपण अन्याय होईल, ज्या ज्या ठिकाणी आपल्या बहुजन समाजावरती अन्याय होईल, त्या ठिकाणी एक जीवाने आपण 2 तासामध्ये 4 तासामध्ये आपण त्या ठिकाणी हजर राहून त्या ठिकाणी न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न केला. असे समोर बसलेले सर्व माझे जय मल्हार क्रांती संघटनेचे सैनिक आणि माझ्या माता भगिनींनो, आज माता जिजाऊ मातांचा आज या ठिकाणी जयंती आहे आणि स्वामी विवेकानंदांची या ठिकाणी जयंती आहे. त्या निमित्ताने सुद्धा आपण सर्वजण या ठिकाणी आज आपण आपलं भाग्य आहे की ह्या मुहूर्तावरती हे आपला बैठकीचा कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे. आज जय मल्हार क्रांती संघटनेमध्ये गेल्या 15 वर्षापासून आपण स्टार्ट करताना जय मल्हार संघटना आपण स्थापन केल्यानंतर आपला उद्देश होता की मी परत एकदा या ठिकाणी सांगतो की आपण ज्यावेळेस कोर कमिटीची आमची सर्व बैठक त्या ठिकाणी बसली आणि जय मल्हार क्रांती संघटना स्थापन करण्याची, तर त्याला नाव काय द्यायचं, संघटना स्थापन करायची पण त्याला नाव काय द्यायचं, तर कुणाचं म्हणणं आलं की उमाजी नाईक संघटना करू, कुणाचं त्या ठिकाणी म्हणणं आलं की ramoshi समाज संघटना करू. आणि त्या ठिकाणी सर्व आज आपल्यामध्ये नाही आहेत, खोमणे साहेब असतील, न्यायाधीश खोमणे साहेब असतील, परत बबन भाऊ असतील, सुनील अण्णा चव्हाण असतील, मेजर असतील, अनेक असे आज आपल्यामध्ये नाही आहेत. अशा सर्व लोकांनी त्या ठिकाणी आपल्याला एक म्हणजे वडीलकीचा सल्ला म्हणून त्या ठिकाणी सांगितले की जय मल्हार क्रांती संघटना तुम्ही नाव ठेवा. जय मल्हार क्रांती संघटना जर नाव आपण ठेवलं तर जय मल्हार हे 18 पगड जातींचं कुलदैवत जय मल्हार आहे.
आणि त्यामुळं आज आपण जय मल्हार क्रांती संघटनाची सुरुवात केल्यानंतर त्या ठिकाणी पहिला न्याय कुणाला द्यायचा, कारण खऱ्या अर्थानं जर माझं कुटुंब आहे, मी ज्या कुटुंबामध्ये जन्माला, ramoshi कुटुंबामध्ये जन्माला आलोय, माझ्या कुटुंबामध्ये जर घाण असेल, माझ्या कुटुंबामध्ये जर मी पुढं काम केलं नसेल, माझ्या कुटुंबाची जर मी सेवा करू शकलो नसेल, माझ्या कुटुंबामध्ये जर मी न्याय मिळवून देऊ शकलो नसेल, तर मला दुसऱ्या कुटुंबामध्ये सांगण्याचं काय कारण आहे, मला तो अधिकार नाही. आणि खऱ्या अर्थानं आपण ramoshi बेडर बेरड समाजाचं आपण हातामध्ये काम घेतलं. स्वातंत्र्य काळानंतर अनेक मागण्या आपल्या होत्या, फक्त आरक्षणाची मागणी जर सोडली तर सर्व मागण्या ज्यावेळेस 15 वर्षापूर्वी आपण पहिल्या मीटिंगला सर आपण बसलो त्यावेळेस आपल्या ह्या मागण्या मांडल्या होत्या आणि त्यानंतर आज आपल्या सर्व मागण्या मान्य केल्या. त्याला कारण ह्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आहेत. आपल्या मागण्या सर्व पूर्ण झालेल्या आहेत. आपल्याला काही काही त्या ठिकाणी त्रुटी आहेत, त्या त्रुटी पूर्ण करून मग स्मारकाचं काम असेल, 10 एकर जमिनीचं असेल, 500 कोटी महामंडळाचं असेल, ह्या सर्व गोष्टी आपल्या झालेल्या आहेत. आपल्या त्या ज्या त्रुटी आहेत त्या होणार आहेत. आपण त्याच्यानंतर आज आपण एखाद्या आमदाराकडे जर आपल्या समाजाचा कोण व्यक्ती जर गेलं पाहिलं 15 वर्षापूर्वी, तर त्या ठिकाणी आमदार रिस्पॉन्स देत नव्हता, आपल्याला इज्जत देत नव्हता. माझ्या समाजाला ज्या ठिकाणी जर एखाद्या आमदाराला भेटायचं म्हणलं तर एक एक तास दोन दोन तास बाहेर बसवल्या जायचं आणि नंतर जाताना आमदार म्हण, अरे तू आलता का, बरं ठीक आहे पुढल्या आठवड्यात ये. इज्जत नव्हती. आपल्याला ती इज्जत मिळवायची होती. आज ज्या अर्थी एक आमदार आपल्याला ओळखीत नव्हता, ह्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असतील, या महाराष्ट्राचे जेवढे लोक असतील, जेवढ्या मोठ्या या ठिकाणी पक्ष आहेत, सर्व पक्ष ramoshi समाज आणि जय मल्हार क्रांती संघटनेला आज जवळून ओळखतो. भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब त्या ठिकाणी ओळखतात. एवढी मोठी ताकद आज जय मल्हार क्रांती संघटना आणि माझ्या सर्व समाज बांधवांचे झालेले आहे. आणि म्हणून आज आपली जबाबदारी पूर्ण झाली असं म्हणणार नाही. आपल्या समाजाला ज्या वेळेस आपलं ही बुड आहे, बुड म्हणजे म्हातारी माणसं आपले खोड म्हणतात नाही का, एखाद्या झाडाचं बुड आहे, ramoshi बेडर बेरड समाज आणि सर्व समाज एक बुड त्या ठिकाणी निर्माण झालेला आहे, झाडाचं खोड निर्माण झालेलं आहे. आपल्याला फांद्या जोडणं गरजेचं आहे. मग त्या फांद्या अनेक छोटे छोटे समाज आहेत. माझा नाविक समाज आहे, माझा वंजारी समाज आहे, माझा धनगर समाज आहे, माझा वैदू समाज आहे, माझा पारधी समाज आहे, माझा त्या ठिकाणी सुतार समाज आहे, लव्हार समाज आहे, मातंग समाज आहे, बौद्ध समाज आहे, 18 पगड जाती त्या ठिकाणी आज आपल्या संघटनेक एक आशाचं किरण म्हणून आपल्याकडे पाहत आहे. आज आपण खऱ्या अर्थाने मला आनंद वाटतो, आपल्या सगळ्याच्या ताकदीने आपण जे सहकार्य, आपण जे परिश्रम या ठिकाणी घेतलेला आहे, त्या परिश्रमामुळं आज पहिलं जर आपण एखाद्या ठिकाणी वकील साहेब आपण जर पद द्यायचं म्हणलं तर त्या ठिकाणी आपल्याला म्हणजे शोधावा लागायचा माणूस 15 वर्षापूर्वी. आज आपली परिस्थिती, आज गोवा राज्यामध्ये आपलं काम चालू आहे, कर्नाटकामध्ये चालू आहे. आज 18 पगड जाती, आज या ठिकाणी कमीत कमी 12 ते 13 जातीचे लोक या ठिकाणी आहेत आणि त्या ठिकाणी त्यांच्या संघटना याच्यामध्ये आपल्याला आज त्या सहकार्य करतात आणि याच्यामध्ये आज आपले पदाधिकारी झालेले आहेत. म्हणजे आपल्याला आपली जबाबदारी या ठिकाणी वाढलेली आहे. मी आपल्या काय काय लोकांना या ठिकाणी वाटत असेल की आता बहुजन समाज नानांनी त्या ठिकाणी आज इन्व्हॉल्व केलेला आहे, म्हणजे आपल्यावरती त्या ठिकाणी दुर्लक्ष होईल. खऱ्या अर्थानं मी ज्यावेळेस बदल केलेला आहे, मी राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून त्या ठिकाणी आहे. महाराष्ट्राचे अध्यक्ष या ठिकाणी ज्यांच्या वडिलांनी अख्खं आयुष्य समाजामध्ये घालवलं, आपल्या समाजाकरता जे जे मिळवून द्यायचा जो प्रयत्न केलेला आहे, आपल्या समाजाकरता जे काय करायचं केलेलं आहे आणि त्यानंतर त्यांचा मुलगा आज मुख्याध्यापक आहे, तरी सुद्धा रात्रीचा दिवस जेवढा वेळ सरांना मिळतो तेवढा वेळ त्याच्याकरता ती घालवतात. कधी नोकरीचा विचार केला नाही की मी जर इलेक्शन याच्यामध्ये जर कुठं जर मी आढळलो तर माझी नोकरी जाईल, कुठं जर मी एखाद्या ठिकाणी आंदोलनामध्ये जर गेलो तर माझी नोकरी जाईल. त्या ठिकाणी कुठला विचार न करता आज ती व्यक्ती आज 15 वर्ष माझ्याबरोबर खांद्याला खांदा देऊन लढत आहे. त्यामुळे त्यांचा न्याय म्हणून या ठिकाणी आपण त्यांना अध्यक्षपद दिलेलं आहे. आमच्या आज कोर कमिटीच्या अध्यक्षा कोमलताई त्या ठिकाणी पहिल्यापासून महिलांच्या याच्यामध्ये एकदम ताकदीने आज आपल्या पाठीमागे ज्या ज्या ठिकाणी आंदोलन होतं, कामं आहेत, प्रत्येकाला कुटुंब मोठं आहे, पैसे आपल्या म्हणजे आपल्याला परपंचाला जी लागतं ती कमी आहे, आपण करोडपती नाही, आपल्यामध्ये रोज कामाला जाऊनच त्या ठिकाणी आपली लोक हे त्यांचं पोट पाणी चालत असतंय. आणि म्हणून या सगळ्या गोष्टी एवढ्या अडचणीत आज आपण इथपर्यंत आलो. इथून पुढचा काळ आपल्याला खूप चांगला आहे. आपण जी तयारी आपण केली, आपण महाराष्ट्रामध्ये जी माझ्या समाज बांधवांना सगळ्यांना सांगितलं होतं की आपण महाराष्ट्रामध्ये आपल्याला कुणीही न्याय देऊ शकत नाही, ज्या नेत्याला आपली आशा आहे त्याचा एकमेव नेता महाराष्ट्रामध्ये देवेंद्रजी नावाचा देवाभाऊ म्हणून आहे आणि त्या देवाभाऊला आपली गरज आहे. आणि खऱ्या अर्थानं आपण ती दाखवून दिलं. आपण देवाभाऊ कशी एक आपलं इज्जत निर्माण केली, आपली ताकद त्या ठिकाणी दाखवली, आपले जे निष्ठा आहे, ramoshi समाज, बेडग समाज काय असतो, बहुजन समाज काय असतो, त्या ठिकाणी आपण ती निष्ठा दाखवण्याकरता आपण त्या ठिकाणी यशस्वी ठरलो. म्हणून त्या ठिकाणी आज आपण पाहिलं असेल <clears throat> ज्या व्यक्तीच्या आता याच्यामध्ये नेत्यांना माहिती आहे की ज्या व्यक्ती मंत्री सुद्धा त्या ठिकाणी 10-10, 1-1 तास, 2-2 तास वेटिंगला असतात, त्या देवेंद्र फडणवीस साहेबांनी ज्यावेळेस मी भेटायला गेलो त्यावेळेस मला मिठी मारली. खऱ्या अर्थानं मला याच्यापेक्षा काय आपल्याला पाहिजे, म्हणजे ज्या व्यक्तीने आपल्याला एवढं प्रेम केलं, आपल्या समाजाला मागंती दिलं, आज खऱ्या अर्थानं आपल्याला चांगला दिवस आपल्याला आलेला आहे. आणि म्हणून आपण आपलं कर्तव्य करताना, आपल्या समाजाला न्याय देताना आपण इतर समाजाच्या फांद्या सुद्धा त्या ठिकाणी घेतल्या पाहिजेत, कारण ह्या झाडाखाली सर्व 18 पगड जाती त्या ठिकाणी एकत्र येऊन त्या सावलीखाली बसण्याचं काम करणार आहे. आणि म्हणून आपण इथून पुढच्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये व महाराष्ट्राच्या बाहेर आपण सर्व ठिकाणी बहुजन समाजाचं काम ताकदीने आपल्याबरोबर जे जे येतात त्या त्या ठिकाणी आपण त्यांचं हे करणार. मी आज जे अनेक समाजाची लोक या ठिकाणी पदाधिकारी झालेले आहेत, मग सगळे मला वाटतं नाभिक समाजाला सुद्धा महामंडळ या ठिकाणी मिळालेलं आहे. आमच्या ताई त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं ज्या ठिकाणी आपण सांगू त्या ठिकाणी ते जात आहेत, म्हणजे एकदम स्ट्रॉंग आहेत त्या, आणि त्याच्यामध्ये घरची साथ आहे, त्यामध्ये ते प्रत्येक ठिकाणी जात आहेत. आणि म्हणून नाभिक समाज आपल्याला आज जॉईंट झालेला आहे. नाभिक समाजाच्या आपल्याला सुद्धा त्या या ठिकाणी सर्वांना सांगतो की नाभिक समाजाचं महामंडळ आहे. जसं आर्थिक विकास राजे उमाजी नायकांचं जसं महामंडळ आहे तसं आपलं महामंडळ आहे. त्याच्यामध्ये जे जे मला काय जे करता येईल त्या ठिकाणी जेवढी ताकद माझ्या महामंडळाकरता मला लावता येईल तेवढीच ताकद आपण नाभिक समाजाच्या महामंडळाकरता लावू, असं या ठिकाणी मी आपल्याला शब्द देतो. माझा वंजारी समाज आहे, माझा धनगर समाज आहे, माझ्याकडे ज्या ज्या जय मल्हार क्रांती संघटनेमध्ये जे जे आज इन्व्हॉल्व झालेले आहेत, जे जे समाज आलेला आहे, आपण कधीही जातीभेद केला नाही, आपण कधीही केला नाही. आपण सगळ्यात मोठा भाव आपला मराठी समाज, गरीब मराठा समाज जो आहे त्या समाजाला सुद्धा आपल्या संघटनेमध्ये आज आपण संधी दिलेली आहे. महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी आपण त्या ठिकाणी हे करतोय. आपला मोठा भाऊ जसं आपण आपला मोठा भाऊ धनगर समाज मानतो, तसाच थोरला भाऊ म्हणून आपण त्या ठिकाणी मराठा समाज मानतो. 18 पगड जातींकरता जय मल्हार क्रांती संघटना आहे. इथून पुढच्या काळामध्ये आपण त्या सर्वांना घेऊन पुढे जाणार आहे. मी माझ्या सर्व या ज्या आज सर्व संघटना या जय मल्हार क्रांतीमध्ये आलेल्या आहेत त्या सर्वांचं मनापासून मी स्वागत करतो. मी माझ्या समाज बांधवांना या ठिकाणी सांगणार आहे की वंजारी समाज असेल किंवा सर्वच या ठिकाणी जे लिंगायत समाज आहे, सर्वच या ठिकाणी आलेले आहेत, तर याच्यामध्ये आपण जे जे काम सांगतात, जे सरकारकडचे काम आहे, आज सरकार आपलं आहे, मुख्यमंत्री आपला आहे, आपल्याला ही 5 वर्ष आपल्याकरता खूप महत्वाचे आहे. असं चालणार नाही की आपण सरकार नव्हतं तो वेळेस रात्रीचा दिवस केला ना आता मात्र गप झोपायचं, तसं जमणार नाही. ही 5 वर्ष आपल्याला महत्वाचे आहे. देवा भाऊ त्या ठिकाणी देवासारखा आपला त्या ठिकाणी मुख्यमंत्री आहे. त्यामुळं आपण जे जे आपल्या मागण्या आहेत, गोरगरिबांच्या मागण्या आहेत, आपण त्या ठिकाणी जाऊन ती पूर्ण करणार आहे. आपल्याला सुद्धा सांगतो सर्वांना, ज्या ज्या याच्यामध्ये आपली कामं असतील त्या सर्व का जातीच्या लोकांनी आपण त्या ठिकाणी मला सांगा, आपण त्या शिष्टमंडळ घेऊन त्या ठिकाणी जाऊन आपली कामं करून द्यायचं त्या ठिकाणी प्रयत्न आपण करणार आहे. मी महामंडळाच्या याच्यावरती येण्याच्या आधी आता जसं आपण पाठीमागं ही मीटिंग आज जशी आपली मीटिंग या ठिकाणी आहे तसेच भारतीय जनता पार्टीचे शिर्डीला अधिवेशन आहे. म्हणजे हे अधिवेशनच, ही मीटिंग नाही आपली, ही तशी आपलं अधिवेशनच आहे, म्हणजे वार्षिक अधिवेशन म्हणायचं त्याला आपण मीटिंग म्हणतोय. तर याच्यामध्ये असेच ते त्यांच्या ठिकाणी आणि त्याच्यामध्ये जे निर्णय बाकीचे त्यांच्या त्यांच्या होत तसंच निर्णय आपण या ठिकाणी वर्षात आता आपल्याला काय करायचं आहे. आपण इथून पुढच्या काळामध्ये जसं आता बाकीचे खासदारकीचे इलेक्शन झालं, आमदारकीचं जर आपण ताकद दाखवली, मला आनंदाने या ठिकाणी सांगावंसं वाटतं की ramoshi बेडर बेरड समाज जय मल्हार क्रांती संघटनेने जेवढे पदाधिकारी आहेत, एकटा सांगोला तालुका जर सोडला तर महाराष्ट्रामध्ये एकाही दुसऱ्या पक्षाच्या स्टेजवर माझा नेता दिसला नाही, माझा कार्यकर्ता दिसला नाही. एकमेव महायुती भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या बाजूने आपण त्या ठिकाणी महाराष्ट्रभर आपण गेलो. मी या ठिकाणी मला सांगावंसं वाटतं की गोपीचंद पडळकर साहेबांच्या मतदारसंघामध्ये सगळ्यात जादा आपल्या त्या ठिकाणी बेडर बेरड समाज आहे, ramoshi बेडर बेरड समाज आहे, त्या ठिकाणी धनगर समाज आहे, एवढ्या जाती त्या ठिकाणी जुळल्या गेल्या ज्या कधीच कोणाच्या संबंधात येत नव्हत्या, कधीच कोणाचं जुळत नव्हतं, कधीच कोणाचं काय होत नव्हतं, पण त्या ठिकाणी गोपीचंद पडळकर साहेब त्या ठिकाणी उभे राहिले आणि त्या ठिकाणी सर्व जाती धर्म एकत्र आले. का? तर त्या व्यक्तीने कधीच जातीभेद केला नाही, प्रत्येकाला न्याय दिला. त्या जी व्यक्ती त्या माणसाजवळ जाते त्या प्रत्येक जातीच्या व्यक्तीला त्या ठिकाणी न्याय मिळतो. म्हणून आपल्या मागे अनेक नेते आहेत, अनेक आपल्याला सपोर्ट करणारे लोक आहेत, त्यामुळं आपण इथून पुढच्या काळामध्ये ताकदीने काम करा अशी विनंती आपल्याला करणार आहे. मी आपल्याला या ठिकाणी सांगतो की आता खासदारकी आमदारकी झाली, आता जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका ही इलेक्शन आता या पुढल्या महिन्यामध्ये बहुतेक आचारसंहिता लागत आहे. तर आपण त्याच्यामध्ये काळजीपूर्वक जसं आता आपण ही पदं दिलेली आहेत, पहिल्या व जे पाठीमागची जी पदं आपण आज चेंज केलेली आहेत त्या पदाधिकाऱ्यांना सुद्धा खूप धन्यवाद देतो की आपण खूप चांगलं काम केलं. आपल्याला त्या ठिकाणी जर आपण जिल्हा अध्यक्ष असाल तर राज्याच्या बॉडीवरती घेतलेला आहे, आपण त्या ठिकाणी राज्याच्या बॉडीवर सुद्धा त्याच पद्धतीने काम कराल अशी आशाच जय मल्हार क्रांती संघटनेला आहे. ज्या व्यक्तींना आता या ठिकाणी पदं दिलेली आहेत, पदं दिली म्हणजे नुसती लग्नात त्या जाऊन त्या पत्रिकावरती पदं टाकण्याकरता नाही, आपल्या जबाबदाऱ्या वाढलेल्या आहेत. आपण आता आपलं राज्य आणि बाहेरच्या राज्यांमध्ये आपण जात आहे. ही जय मल्हार क्रांती संघटना ही कोणत्याही एका दौलत नाना शितोळेची नाही किंवा कोणत्याही एका सराची नाही, ही जय मल्हार क्रांती संघटना माझ्या महाराष्ट्रामध्ये 70 लाख माझा ramoshi बेडर बेरड समाज आणि त्यापेक्षा जादा जे बहुजन समाज आहे ते सर्व जणांची ही जय मल्हार क्रांती संघटना अर्धीदार रगडात याच्यावरती आहे.
ही संघटना आजपर्यंत आपण अनेक कामं केली. इथून पुढच्या काळामध्ये आपल्याला आता जबाबदारी आहे. जिल्हा परिषदला आपल्याला काही त्या ठिकाणी जिल्हा परिषदेला कोणी इच्छुक त्या त्या ठिकाणी असणार आहे, तर त्यांना आपण कसं ते तिकीट मिळेल त्याचा प्रयत्न करणार आहे. पंचायत समितीकरता आपण प्रयत्न करणार आहे, त्या नगरपालिका करता आपण प्रयत्न करणार आहे. जिल्हा नियोजन ज्या समिती आता याच्यात निवडणार आहे त्याच्यामध्ये आपण प्रयत्न करणार आहे. ज्या ज्या सरकारच्या गोष्टी आहेत त्या ठिकाणी आपण प्रयत्न करणार आहे. पण त्याच्यामध्ये ज्या वेळेस आपल्याला एखाद्या पंचायत समितीला आपण जाणार आहे तर आपण तिथं काम करणं गरजेचं आहे. म्हणजे आपण ज्या ठिकाणी एखाद्या गटामध्ये जिल्हा परिषद गटामध्ये आपण उभं राहणार आहे तर त्या ठिकाणी आपण पहिला आत्तापासून किंवा इथून मागच आपलं काम चालू झालं पाहिजे होतं. नुसतं जाऊन उभं राहणार आणि दौलत नाना आपल्याला तिकीट मिळत नाही असं होत नसतं. ते सर्वे होतो, त्याच्यामध्ये आपण काय परिस्थितीत आहे काय नाही आपल्याला मागणी तर करावं लागेल. आमचे <clears throat> Sudhir Budavale त्याच्यामध्ये मला वाटतं जिल्हा परिषद का पंचायत समितीला इच्छुक आहे, हा पंचायत समितीला, म्हणजे असं ज्या ज्या ठिकाणी अनेक आपले कार्यकर्ते त्या ठिकाणी इच्छुक आहेत त्यांना त्यांच्या पाठीमागे ताकदीने आपण उभं राहणार आहे असं या ठिकाणी मी आपल्याला सांगतो. त्यामुळे ती तयारी आपल्याला इथून पुढच्या काळामध्ये आपण केली पाहिजे. आपला महत्त्वाचा विषय आर्थिक विकास महामंडळ, राजे उमाजी नाईक आर्थिक विकास महामंडळाचा जो विषय आहे, आता आर्थिक विकास महामंडळ पूर्ण त्या याच्यामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रत्येक याच्यामध्ये ती आपले पैसे असतील किंवा का हे असेल ती सर्व निकष असतील ती गेलेले आहे. आपण आचारसंहितेच्या आधीमध्ये काय थोडंफार त्याच्यामध्ये त्रुटी होत्या ते करण्याला सुद्धा आपण त्याच्यामध्ये यशस्वी झालेलो आहे. त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये ती त्रुटी सुद्धा आपल्या पूर्ण होणार आहे. माझ्या समाज बांधवांना या ठिकाणी सांगणार आहे, आद्य क्रांती राजे उमाजी नाईक आर्थिक विकास महामंडळ ही एक बँक आपल्याकरता देवेंद्रजींनी करून दिलेली आहे. आणि म्हणून आपण आपली गोरगरीब जनता आहे, आपल्या गोरगरीब माता भगिनी आहे, ज्यांना रोजचे 200 रुपये 250 रुपये त्या ठिकाणी मिळतात, ते दिवसभर त्या ठिकाणी जाऊन काम करतात, त्यांना जायला कागदपत्र काढायला वेळ नाही. जय मल्हार क्रांती संघटना ही एवढं काम करते की त्या ज्या ठिकाणी त्या गावामध्ये जो पदाधिकारी आहे त्याचं काम आहे ती लोक सगळी जमा करणे, त्यांना काही जातीचे दाखले आहेत का, तिथं काय अडचण आहे का, त्यांना काही प्रॉब्लेम आहे का, त्यांनी गावाचा जो सर्वे आहे तो सर्वे आपल्या तालुका अध्यक्षाला द्यावा, तालुका अध्यक्ष तहसीलदार असेल, बीडीओ असेल यांना सांगावा. जर तिकडं तालुक्यात नाही जुळलं आमदारापर्यंत जा, आमदारांनी नाही केलं तर मग मला त्या ठिकाणी हे करा. त्या ठिकाणी सर्व अशा पद्धतीने आपण हे करणार. आपल्याला सगळ्यात ज्यादा काय अडचणी होत्या महामंडळाला ताई की जातीचे दाखले, जातीच्या दाखल्याचा सुद्धा प्रश्न आपला मिटलेला आहे, कारण आपण ट्राय म्हणून त्या ठिकाणी दौंड तालुक्यामध्ये आपण एक कॅम्प घेतला आणि दौंड तालुक्यामध्ये कॅम्प घेतल्यानंतर आपण कमीत कमी 960 काहीतरी अर्ज त्या ठिकाणी आले, त्यातले 700 750 अर्ज असे आले की आमच्याकडे पुरावाच नाही. पण त्या ठिकाणी सर्व लोकांना एक 2 ते 2.5 महिन्याच्या आतमध्ये आपण कॅम्प लावून तहसीलदार स्वतः थांबून त्या ठिकाणी सर्व जातीचे दाखले त्या ठिकाणी पूर्ण केले. एक ठिकाण काय असतं की एक ठिकाणचा निर्णय जर झाला तर दुसऱ्या ठिकाणी तोच निर्णय आपण वापरू शकतो. म्हणून आपण आता काळजी करायची कारण नाही, फक्त काम करणं गरजेचं आहे. आपल्या जय मल्हार क्रांती संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना एवढं मोठं काम, एवढं मोठं पुण्याचं काम आपल्याला मिळालेलं आहे. आपण ज्या अर्थी ही संघटनेचं काम करतो म्हणजे आपल्या स्वतःकरता पुढं नाव घेण्याकरता नाही, आपल्या समाजातली 18 पगड जाती आहेत त्या जातींना न्याय मिळवून देण्याकरता ते आपण करणार आहे. आणि म्हणून आपण सर्वांनी त्या त्या पद्धतीने काम करा. येणारा काल 50 कोटी रुपये आपल्या महामंडळावरती आहे, त्याच्यामध्ये बऱ्यापैकी आता वाटप चालू झाले, त्याच्यामध्ये काही लोकांना माहित नाही पण ज्यांना ज्यांना माहिती आहे. आता एकटा मला वाटतंय ते कल्याण ती याच्यामध्ये आपलं काय आहे इंदापूर तालुका, इंदापूर तालुक्यामध्ये कल्याणनी एक नंबर काम केलं तालुका अध्यक्षांनी. मला वाटतं 12 का 13 ट्रॅक्टर आले तिथं.
13 लाख, 13.5 लाख.
एका ट्रॅक्टरला 13 लाख रुपये मिळतात. आता ती तुम्ही जर प्रयत्नच केला नाही तर कसं येईल? म्हणजे आता ट्रॅक्टर मिळतो, त्याच्यामध्ये बाकीचं गाय गोठ्याचं हे आहे, तुम्हाला एखादा कोणता बिझनेस दुसरा टाकायचा असेल ती आहे, बाकीचं सर्व त्याच्यामध्ये मिळतंय. हा त्याच्यामध्ये काही अडचणी आहेत की काही ठिकाणी जे जामीन आहे तर आपल्याला फुकट कोण देणार आहे? आपल्याला जर 10 लाख 15 लाख 50 लाखापर्यंत जर आपल्याला एखादे हे देतं बिनयाजी, त्याच्यामध्ये महत्वाचं म्हणजे बिनयाजी आहे. आता जर 13 लाख रुपयाचा ट्रॅक्टर जर तुम्हाला बिनयाजी जर मिळाला तर 4.5 लाख रुपये तुम्हाला व्याज भरायचं होतं, ती व्याज माफ झालं. म्हणजे याच्यापेक्षा मोठं काही होऊ शकत नाही. त्यामुळं आपण 1-1 लाख रुपये सुद्धा माझ्या सर्व गरीब बहिणींकरता आपण त्या ठिकाणी हे केलेलं आहे की आपण 1-1 लाख रुपये जे 1 लाखाचं कर्ज आहे त्या ठिकाणी 10-10 जर महिला एकत्र आल्या ताई, आपण जसं बचत गट म्हणलं होतं तर 10 महिला एकत्र आल्या, 1-1 लाख रुपये जर त्यांनी काढले आणि 1-1 लाख रुपये जर त्यांनी केलं, 10 लाखाचा एक 10 जणींनी बिझनेस टाकला, दुसऱ्याच्या बांधाला जाऊन खुरापण्यापेक्षा त्या ठिकाणी 10 लाखाचा बिझनेस तुम्ही मालक झाला, तुम्हीच नोकर आणि तुम्हीच मालक आणि तुम्हीच मॅनेजर. तर त्या पद्धतीने सुद्धा आपण इथून पुढच्या काळामध्ये काम करणार आहे. हे काम करताना जबाबदारी जय मल्हार क्रांती संघटनेच्या पदाधिकाऱ्यांची आहे. आपल्या लोकांना काहीही कळत नाही.
आज इथं मुंडके हलवत्यात, घरी गेल्यानंतर काही इथं कळणार नाही. त्यामुळं आपण ती जबाबदारी स्वीकारावा. आपण ती इथून पुढच्या काळामध्ये ती जी जी अडचणी ती अडचण डायरेक्ट मला फोन करा. त्या ठिकाणी जे आयुक्त त्याच्यावरती आपण घेतलेले आहेत ते आयुक्त सुद्धा एवढे सहकार्य करतात की त्याच्यामध्ये आपल्याला ज्या ज्या ठिकाणी अडचणी ती अडचण आपली दूर करतात. त्याच्यामध्ये आज देवाभाऊ त्या ठिकाणी मुख्यमंत्री आहेत, तर अनेक काय आपल्याला निकष आपल्याला हे करायचे, अनेक पैसे त्याच्यामध्ये आणायचे, अनेक गोष्टी त्याच्यामध्ये करायच्या, पण आपल्याला आपली ताकद दाखवणं गरजेचं आहे. ताकद दाखवली म्हणून आपल्याला या ठिकाणी 15 वर्ष मिळलं, 15 वर्षामध्ये मिळलं. ताकद नाही दाखवली म्हणून आपल्याला स्वातंत्र्यानंतर आतापर्यंत आपल्याला थटावं लागलं, आपल्याला कुत्रं इथं दिलं होतं. आज आपल्याला देशाचे पंतप्रधान सुद्धा ओळखतात. त्यामुळं आपली ताकद खूप मोठी झाली आहे. मी पहिलंच सांगितलं होतं, तुझं आहे तुझं पाशी पण तू जागा चुकलाशी. आपल्याकरता आपण केलं तर आपली ताकद आज मोठी झाली. आपण सरपंचाकरता करायचो गावातल्या, आपण पाटलाकरता करायचो, आपण आमदाराकरता करायचो, पण आपल्याला कुठलाही उपयोग झाला नाही. आता आपल्या संघटनेकरता करतोय, आपली संघटना कुणाकरता तरी करते आणि त्या व्यक्तीला त्याचं महत्व कळतंय. म्हणून आपण इथून पुढच्या काळामध्ये आपण ह्या पद्धतीने काम करावं. मी माझ्या सर्व संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना, नवनिर्वाचित पदाधिकारी या ठिकाणी दिलेले आहेत, यांनाही खूप खूप मी शुभेच्छा देतो. आपण या ठिकाणी जसं प्रत्येक इलेक्शनमध्ये एक निर्णय घेतो, आपण या ठिकाणी सुद्धा एक निर्णय घेणार आहे. आपण इथून पुढच्या काळामध्ये येणारी जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, या सर्व इलेक्शनमध्ये आपण भारतीय जनता पार्टी महायुतीच्या पाठीमागं ठामपणे उभं राहून ह्या इलेक्शनमध्ये सुद्धा आपण पुढे जायचंय का? जर जायचं असेल तर सर्वांनी वर हात करून आपण सर्वांनी एक जीवानी त्या ठिकाणी देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि भारतीय जनता पार्टी महायुतीच्या पाठीमागं जिल्हा परिषद आणि पंचायत समितीला आपण पाठिंबा महाराष्ट्रभर देऊ आणि येणाऱ्या काळामध्ये आपण ताकदीने पाठीमागं राहू असं या ठिकाणी मी सांगतो. मी परत एकदा सर्वांना धन्यवाद देतो, थांबतो. जय मल्हार, जय महाराष्ट्र.